हात वर करा. झपाझप झपाझप. एक मिनिट, तुम्हाला आमच्या मुलांना काही सांगायचं आहे?
जोहार सर्वांना. आज तुमच्या शाळेत येऊन तुम्हाला सर्वांना भेटण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल मी आभार मानतो इथल्या मुख्याध्यापक सरांचं, तसेच योगायोग मॅडमांशी भेट झाली तर खूप बरं वाटलं आज इथे येऊन. आणि मुलांना सांगायचं झालं तर खूप शिका, खूप मोठे व्हा आणि स्वतःचं आणि आपल्या आई वडिलांचं तसेच आपल्या गावाचं नाव रोशन करा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार, जोहार, जय आदिवासी. मी रुपेश कडव, कॉमेडी कलाकार. आणि मला ओळखतात का? कोण कोण ओळखतात?
माझ्या अरे क्या बात.
बाजून बोलतात.
एक आवाज यांच्यासाठी, एक आवाज.
आवाज एक यांच्यासाठी जोरदार. सर्वप्रथम आज ह्या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करतो आणि इथं आम्हाला आमंत्रित सर्व यूट्यूब कलाकारांना आमंत्रित केल्याबद्दल सर्व शिक्षक वृंदांचे, जसे डुकले सरांचे आणि आमचे कलाकार शिक्षक वृंद वैभव डबके सरांचे आभार मानतो. आणि मित्रांनो, आज माईक, हॅलो. मित्रांनो, तुम्ही मला ओळखताच, मी काय जवळचाच आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या परिचयाचाच आहे. आणि आज ज्या मॅडम आलेल्या आहेत, भोईर मॅडम आपल्या सोबत आहेत, हे आपल्यासाठी खरंच अप्रूप असेल मला आणि आश्चर्य सुद्धा वाटतं की आपल्या अशा गावखेड्यातील किंवा डोंगरदऱ्यातील शाळेमध्ये येऊन आणि मोठे कलाकार जर एखादी शाळा अडॉप्ट करतात, हे माझ्यासाठी फार मोठं आहे. आणि त्यामधून बरेचसे आपले हे बसलेले विद्यार्थी जे आहेत, मला माहिती आहे, असाच मी बसायचो, असाच शाळेत बसायचो आणि मागे शेवटला टाळ्या वाजवायला असायचो. असाच शेवटी असायचो मी टाळ्या. न्यूनगंड असेल की अलिबाबा समोर बोलतात तसं आपल्याला बोलता येणार नाही, किंवा वैभव डबके सर जसे मास्तर झालेले आहेत तसं आपल्याला शिक्षक होता येणार नाही. हा आपला न्यूनगंड आहे किंवा काय, पण यापेक्षा किंवा अजून काही आपण बऱ्यापैकी करू शकतो. हे प्रत्येकाच्या धमक असते, फक्त ती ओळखायला पाहिजे. ऐकता का? येतो ना आवाज?
आणि इथं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काहीतरी एक झलक आहे, काहीतरी हसू आहे. म्हणजे कोणतरी प्रत्येक जण कलाकार आहे. याच्यात कोणी पोलीस आहे, मास्तर आहे, कोणी अभिनेता आहे, कोणी राजकारणी आहे, सगळाच आहे. फक्त त्या स्वतः ओळखा पोरांना, त्यासाठी मेहनत करा. आणि शेवटी शेवटी काहीतरी डायलॉग व्हायला पाहिजेत, पण आमचे गुरुवर दिनेश भोईर सर आज आहेत सोबत, त्यामुळे मी काय आवाज काढणार नाही, सगळे आवाज ते काढतील.
त्यांचाच का? एखादा तुमची पण होता ना एक.
एखादा मकरंद अनासपुरे तुमच्या फार जवळचे आहेत मला वाटतं.
फार जवळचे नाही.
होतं. अरे मुंबईवरून इथं पाहुणे आलेले आहेत आणि आम्ही इथलेच गावातले, आम्हाला काय इज्जत येत? हा, जगाला पण असू दे मरू दे, आपण घ्या शिवा करून त्याला काय हो? जबरदस्त म्हणजे. अरे तुला सांगत होती ना, अरे इथे येऊन मस्त वाटायलंय, कारण मॅडम आहेत ना. अरे ज्यांना पिक्चर वरती बघायचो आज समोर आहेत, पण ही गोष्ट आमच्या गंगीला माहित पडायला नको ना, तर माझ्या पॅकाडात संध्याकाळी मारील बरं. त्याच्यानंतर सर
अय बापजी, अय बापजी, ये हाथ नहीं हथौड़ा है, अगर किसी पे पड़ गया ना आदमी उठता नहीं, सीधा उठ जाता है. ये 2.5 किलो का आदमी 5 किलो का आदिवासी का हाथ है, अगर किसी पे पड़ गया ना आदमी उठता नहीं, उठ जाता है.
डायलॉग असा होता, विसरलो मी. आवाज आहेत.
मुलांना सांगा कुठला आवाज ऐकायचा आहे? कोणाचा आवाज ऐकायचा?
आबा का? ए पोरा हो, माझ्या मागे लागू नको ना, मान आहे देवींचा. त्या जर त्याच्या त्या, अरे माझे काय आहे त्रिशूल. अख्खी मुंबई हिंडलो नाही तर कोंडगावला येऊन बसलो. हा.
मस्त, thank you.
खूप खूप धन्यवाद. एक प्रकारे मुलांचं मनोरंजन केलेलं आहे. शिक्षकी पेशा आहे मॅडम आणि अभिनयाची खूप आवड आहे.
दिनेशजींसाठी टाळ्या.
खूप छान प्रकारे मिमिक्री सुद्धा करतात. आपल्या सुद्धा एक झलक दाखवून देतील. ऐकायची का?
नाही, घ्या ना सर.
लगेच लगेच.
सर्वांना सविनय नमस्कार. इथे उपस्थित तृप्ती मॅडम,
हो हो, तृप्ती, तृप्ती भोईर.
भोईर मॅडम, शेल्टर फाउंडेशन आणि त्यांची टीम, त्याचप्रमाणे कोंडगाव आपले हायस्कूल इथलं पूर्ण स्टाफ, शिक्षकवृंद आणि आपण सगळे विद्यार्थी मित्रांनो. मी पण शाळेत शिक्षकच आहे. कोणी पाहुणा लेट आला की माझ्या हातात माईक देतात, बाकी सब मोकळे होतात. तर काय इतका काय मोठा कलाकार नाहीये मी, यांच्या सोबत कुठेतरी दिसतो म्हणून लोक वाटतं की हा कलाकार आहे, असं काय नाही. आपल्याच मातीतला, याच मातीतला, इथलाच ग्रामीण भागातला एक छोटासा कलाकार म्हणून थोडीशी ओळख आहे. आणि आज चांगलं वाटतंय की एका ऑस्करपर्यंत जाणाऱ्या मॅडम सोबत आज काही वेळ घालवता येतोय, चांगली गोष्ट आहे. आम्हा सर्व जमलेल्या कलाकारांना आणि आपल्या सगळ्यांनाच एक अभिमानाची गोष्ट आहे की या शाळेने किंवा इथे शेल्टर फाउंडेशन आणि भोईर मॅडम यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आज कार्यक्रम होतोय. त्यांचा फारच जीव आहे या शाळेवर, हे दिसून येत आहे त्यांच्या बोलण्यातूनच. आता बऱ्याच शॉर्ट फिल्ममध्ये एकतर नितेशचे सासऱ्याचा रोल असतो मला, नाहीतर मग आई बाबाचा भाऊ असतो, नाहीतर मग एखाद्या हिरोईनचा बाबाचा रोल असतो. यांना किती वेळा सांगितलं का मला हिरोचा रोल द्या, पण नाही घेत ते. असं हा, डोकऱ्या आईचा रोल आहे. तर काही कलाकारांचे आवाज आता त्यांनी तर बरेच काढले, असं मी पण काही ठिकाणी काढतो, पण आग्रह खातर, मॅडमचा आग्रह खातर, आपल्या सगळ्यांच्या आग्रह खातर काही आवाज अभिनय त्याच्यातून त्यांच्या शैलीतून करण्याचा प्रयत्न करतो. गोड मानून घ्या.
निळू फुले.
अरे अरे, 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 काय चालवलंय काय? वा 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 वा. तृप्ती मॅडम, तुम्ही इथं आल्या कोंडगावच्या शाळेमध्ये. आम्हा सगळ्यांना तृप्ती मॅडम तुम्ही तृप्त केलं. पण एक गोष्ट सांगतो, शेल्टर फाउंडेशनच्या तर्फे तुम्ही जो उपक्रम या शाळेसाठी गावासाठी करता अतिशय चांगला. आमचे सगळे ग्रामीण भागातले कलाकार, इथले विद्यार्थी खुश आहेत. पण एक गोष्ट सांगतो, तुम्हाला कसली जर गरज वाटली वाड्याला या.
कारण मी वाड्याचा आहे.
वाड्यावर का नाना पाटेकर.
अच्छा है,
नाना पाटेकर.
अच्छा है, बहुत अच्छा है. यहाँ सब आए हैं. मैं भी ऐसा ही तुम्हारे जैसा छठी में पढ़ता था, यहाँ पढ़ता था. ये डबके सर बहुत मारते थे, लेकिन मैं आज बड़ा हो गया और अच्छा कलाकार हो गया. मराठी माणूस, इथल्या मातीतला माणूस खोटं नाही बोलणार.
अमरीश पुरी.
ओए गुलाटी भाई, ओ बढ़िया है भोईर मैडम, हम खुश हो गए. ओए प्रोग्राम को खुश हुआ, आपका आशीर्वाद ही स्कूल को है, हम खुश हो गए भाई, बहुत बढ़िया, प्रोग्राम को खुश हुआ.
सनी देओल. और तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आज 3 तारीख है और भाई यहाँ कोरगांव में आया हूँ आपका प्रोग्राम देखने के लिए और इन बच्चों से मिलने के लिए, लेकिन बहुत अच्छा लग रहा है.
और कोई तालियां नहीं बजाना ना, गर्दन उखाड़ दूंगा.
कसम अपने अपने सर की, यही दफना दूंगा, क्योंकि ये 2.5 किलो का हाथ है, ये जब पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
काय चालवलंय राव, याला काय अर्थ आहे? किती वेळा सांगितलं मला असं बोलू नका. चांगलं सगळ्यांना भेटता यावं अशा ठिकाणी बोलवा, पण इथं आल्यावर समजलं चांगलीच लोक आहेत तुम्ही. चांगली गोष्ट आहे. मॅडम कधी करायचा तिसरा पाक अकड बमचा.
ऋतिक रोशन.
आया, मैं आपसे मिलने आया हूँ. माँ, मैं कोरगांव में आया हूँ. माँ, इन बच्चों को मिलने आया हूँ. दादू भी आ गया मेरे साथ में, ये प्रोग्राम देखने के लिए. हाँ, मैं भी हूँ.
हा, येतोय आवाज? थोडा वेगळा येतोय, मला प्रवास वेगळा येतोय. चालेल, thank you. तुम्हाला सगळ्यांना भेटून एक चांगलं वाटलं. मला लहानपणीचे दिवस आठवले. आज पण मी एका शाळेत आहे शिक्षक म्हणून, कला शिक्षक आहे आणि जवळजवळ 20 वर्ष झाली असतील मला अध्यापनात. माझे विद्यार्थीही तुमच्यासारखे चांगले आहेत. चांगल्याला हा टाळ्या वाजवतात, नसेल चांगलं वाटलं तर टाळ्या वाजवतात. पण आता सगळ्यांनाच कलाकार वगैरे मित्र आहेत आमचे, मॅडम आहेत, सगळ्यांचं प्रेम आपल्यावर आहे. तर चांगली गोष्ट आहे मॅडम. अशाच या भागावर, ग्रामीण भागावर असंच आपलं प्रेम अतूट राहू द्या. पुढेही आमचे विद्यार्थी घाबरतात, नाजूक आहेत किंवा पुढे यायला सरसावत नाहीत, त्यांना तुमच्या कलेच्या प्रेरणेतून काही मार्गदर्शन करता आलं तर नक्कीच करा. ग्रामीण भागातले असे छोटे कलाकार कुठेतरी मोठ्या पडद्यावर किंवा वेगळ्या ठिकाणी तुमच्या सोबत कुठेतरी पुढे महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर कुठे झळकतील याचीही तुम्ही आवर्जून दक्षता, काळजी घ्या आणि ते घ्याल तुम्ही, हे मला वाटतं इथे आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
त्यानंतर Arvind Bendga sir.
शिकताना जे काही शिकाल ते आवडीने शिका. शिकायचं म्हणून जर तुम्ही शिकाल तर आयुष्यात आपल्याला काही करता येत नाही. त्याच्यासाठी आवड पाहिजे आणि आवड नसेल तर ती आवड निर्माण करा. दुसरी एक गोष्ट नक्की सांगेन की आपल्या जीवनात शाळेत शिकत असताना, शाळेत शिकता शिकता स्किल कसे शिकता येतील त्या शिका. मग कॉम्प्युटर असेल, मोबाईलचा चांगला वापर शिक्षणासाठी कसा करता येईल, कॉम्प्युटर मधून आपल्याला काय शिकता येईल. आज मी माझं मोठं पण नाही पण एक उदाहरण द्यायला नक्की मला मॅडम आवडेल. मी युट्यूबर आहे, प्रेस रिपोर्टर आहे, मी एक कॅमेरामॅन सुद्धा आहे, एक फोटोग्राफर सुद्धा आहे, मी ऑनलाईन सेंटर सुद्धा चालवतो. असे विविध स्किल मी स्वतःमध्ये डेव्हलप केले. आज माझी वय आहे 25-26, पण माझं एज्युकेशन झालं 2019 नंतर 5-6 वर्ष मी स्वतःला डेव्हलपमेंट करण्यासाठी विविध स्किल शिकलो. आज जरी मला नोकरी भेटली नाही, शिक्षण घेऊन नोकरी भेटली नाही, तरी मी स्वतःच्या जीवावरती माझ्या स्किलच्या माध्यमातून लाखो रुपये उभे करण्याची ताकद मी तयार करू शकतो. हे का शिक्षणामुळे. याच्यासाठी मुलांना शिका, पुस्तकी नॉलेज घेता घेता प्रॅक्टिकली शिका आणि खूप पुढे जा. सर्वांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी बोलण्यासाठी शिक्षकांच्या माध्यमातून, मॅडमांच्या माध्यमातून इथे येण्याची संधी भेटली आणि दोन शब्द तुमच्या समोर मांडण्यासाठी भेटले, त्याबद्दल सर्व आयोजकांचे, मॅडमचे मनापासून आभार, धन्यवाद. जोहार, जय आदिवासी.
हे कोणाकोणाला आवडतात इथे हात वर करा. क्या बात. मग आता तुम्ही काय करून दाखवणार?
जे काही बोलायचे होते ते अलीबाबा आणि मिस्टर नितेश बुंधे वेगळे दिले. जे काही बोलायचे होते ते सगळे माझी टीम बोललेली आहे. आता मला तर काहीच ठेवलेलं नाहीये.
पण तरी बोला काहीतरी.
यांच्यासाठी काहीच ठेवलं नाही म्हणून टाळ्या. तर thank you आलात तुम्ही यासाठी. यांना किती लोक ओळखतात इथे? क्या बात. मग आता तुम्ही काय कराल आमच्या मुलांना?
सर्वांना मानाचा जोहार. माझे तुम्ही डायलॉग नाही होत ना. दिनेश सरांची आता जागा मी घेतले वाडगो म्हणा नितीशचा बाबा, सगळ्यांचं मी बाबाच नाही, हिरोईनचा बाप, दर्शनाचा बाप. हा माझा डायलॉग तुम्ही ऐका, भानगड मका. तो नितीशचा व्हिडिओ आहे, त्यातला भानगड सांगेल ना.
हा. हा. हा.
हा, तर सांगतो तुम्हाला मी. हा बोला हा.
हा.
वईला लावला वेलुका करान, वेलुका करान. हे सारे काका वाचाव नाही माझा. वईला लावला वेलुका करान, वेलुका करान. यो हो वाडघो झाला तर मी नवा जो गाणं सांगतो. ए वाडघीन, वाडघो नको सांगू, मी नट्टा केली ना तर नवे पोरीला पटवीन. हा. ए वाडघो हो तर तिकडचे सखाराम आला है, आला ते येणे ना. ए भेंड्या, हो तो इन आहे ना, तो माझे येत आहे, माझे माझे पलाटात आहे. ए सखाराम, हो तो वाडघोपासनी माझे माझे नावावर आहे जमीन ना, माझे पलाटात आहे तो. जोर नको करू. ए भेंड्या, जास्ती हुशारी करो. ए सखाराम, तेरी बस की बात नहीं. ए भेंड्या, हुशारी नको करू. ए सखाराम, हुशारी नको करू. ए भेंड्या, तू काय मला कायदा करून दाखवितोस? ए सखाराम, बेटा तेरी बस की बात नहीं, अपने बाप को बुला. बेटा तेरी बस की बात नहीं, अपने बाप को बुला. सखाराम सांगायला लागला, आता काय बातलाच मारायला लागेल. हा, सखाराम गेला.
<laughs>
नाही, थांबा. मग आता तुम्ही आमच्या मुलांसाठी काय? काहीच नाही राहिलं. काय एकतरी डायलॉग बोलून दाखवा. नाही.
डायलॉग करता येईल.
हा, मग ऍक्टिंग तरी करून दाखवा. बरं, एक टाळ्या आपल्या कलाकारासाठी.
धन्यवाद. त्यानंतर लक्की.
काय?
जोहार सर्वांना. मुळात म्हटलं तर मी ऍक्टर नाही किंवा कलाकार पण नाही, पण माझ्यामधला जी कला आहे ती शोधण्याचं काम रुपेश सर आणि दिनेश सर यांनी केलं आहे.
क्या बात.
हा,
रुपेश सर आणि दिनेश सरांसाठी. अरे वा. तर तुम्ही काय काम करता ते तर सांगा मला.
तर तुम्ही बघितलं असेल मी रुपेश सर म्हणजे अलिबाबा यांच्या चॅनलवरती काम करत असतो. काही छोटे मोठे रोल असतात, त्याच्यामध्येच थोडं काही म्हणजे जेवढं मला येतं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्यातलं जे काय असेल कलागुण ते सर काढण्याचा प्रयत्न करतात. धन्यवाद.
धन्यवाद. त्यानंतर वैभव डबके सर, हे सुद्धा एक युट्यूब कलाकार आहेत. त्यांची कला बघायची आपल्याला.
हो,
हा, तर आता सरांकडून काय करायचंय, म्हणजे काय करून घ्यायचं?
ऍक्टिंग.
नमस्कार. सर्वप्रथम तर मला आमचे व्हिडिओ वगैरे असतात, त्याच्यामध्ये रुपेश सरांनी मला रोलसाठी त्यांनी चान्स दिला. भरपूर सारे व्हिडिओ आहेत, तसेच नितेश सर त्यांनी सुद्धा त्यांच्या जे व्हिडिओ असतात त्यांच्यामध्ये रोल दिला आहे. त्याच्यानंतर बहुतेक असे आमचे युट्यूबवरती सॉन्ग आहेत, त्या सॉन्गमध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे, लीडमध्ये पण केलेलं आहे आणि एक साईड ऍक्टर म्हणून पण भरपूर असे सॉन्ग केलेले आहेत. एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना शिकवत असताना जेव्हा एक माझ्या नजरेतून असं माझ्या लक्षात आलं की जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये पण बहुत सारे म्हणजे खूप असे विद्यार्थी कलाकार आहेत, कारण त्यांच्या बोलण्यातून त्यांचा टायमिंग असेल किंवा त्यांचे काही डायलॉग असतील ते त्यांना माहिती नाही, पण आपण एक दुसऱ्या नजरेने बघतो तेव्हा आपल्याला समजतं. म्हणजे माझे विद्यार्थी पण खूप सारे ऍक्टर आहेत आणि पुढे जाऊन नक्कीच ऍक्टर होते. धन्यवाद.
धन्यवाद सर. स्वागत सर्व झालंय, पण एक मुख्य माणूस बाकी आहे. आपल्या शाळेचे लाडके मुख्याध्यापक डुगले सर यांचं स्वागत करायचंय. मी मॅडमने विनंती करतोय, त्यांनी स्वागत करायचंय.
प्लीज सर या. नाही, मध्ये या. या इकडे सर. तुम्ही म्हणजे आमची रक्तवाहिनी आहात.
टाळ्या यांच्यासाठी. पराग सर, अगदी असे गुप्त रत्न आहेत, आज माझ्या समोर आलेत ते. आणि तुम्हा किती जणांना असं वाटतं की युट्यूब आर्टिस्ट व्हायला पाहिजे? किती जणांना वाटतं? हात वर करा. किती जणांना वाटतं? आमच्याकडे हात नाही वरती करता येत. आमच्याकडे हात आधी असा होतो, मग मागे पुढे बघतात, मग थोडा वर होतो, मग जरा झाला का वर थोडा, मग इथे वर. किती जणांना इथे आर्टिस्ट बनायचंय? ऍक्टर कोणाला बनायचंय? युट्यूबर बनायचंय? कोणा कोणाला बनायचंय? हात वर करा, हात वर करा. वर्गात सर नाही मारणार. सर मारतील.
आहे तिकडे हात वरती झाले.
एक लक्षात ठेवा, कुठलीही कला मुलांना, कुठलीही कला ही छोटी नसते, कुठलीही कला ही छोटी नसते.
मागे.
आणि एक लक्षात ठेवा की एका घरातून एक व्यक्ती, ज्या व्यक्तीला त्या घरातली चार लोकच फक्त ओळखत असतात, बाहेर गेल्यानंतर त्या कुत्रा फक्त शेपूट हलवत येतो, त्या व्यक्तीने स्वतःवर काम करून जेव्हा ती व्यक्ती इथे उभी राहते आणि तुम्ही त्यांच्यासाठी एवढ्या टाळ्या वाजवतात, ते का? कारण का त्यांच्या कलेसाठी. सो आपल्या सगळ्यांकडून आपले हे जे कलाकार आलेले आहेत ह्या सगळ्यांचं आपण मनापासून स्वागत करतो आणि मनापासून धन्यवाद बोलतो की तुम्ही आलात. तुम्ही खूप महत्वाचे आहात आमच्यासाठी आणि आमच्या पिढीसाठी. Thank you.
सभी तो अपने लोटा, सभी तो अपने लोटा, शिव पे कहा दम था, चारा की स्थिति डूबे हमारी, जहाँ पानी कम था. हे बापजी, हे बापजी, सब सभी. आज जाने तुम मुझे बोलचा हो नहीं सकता और मैं तुम्हें बोलचा ये भगवान दे दूंगा.
आता अजून एक आवाज येतो, तुम्हीच आता ओळखा.
जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ.
ओळखा बरं.
कोण आहे?
नाही ओळखला?
अरे तुम्हें तो हम तुम्हारे बाप हैं. नाम है अमिताभ बच्चन भाई साहब भाई.
बस, धन्यवाद, thank you.
खूप खूप धन्यवाद दिनेश भोईर सर. रोजचा 80 किलोमीटरचा प्रवास शाळेत जाता शिकवण्यासाठी आणि तरी सुद्धा आपल्या कलेला ते दाद देतात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जात्या.
40 किलोमीटर 40 किलोमीटर असा प्रवास आहे माझा. तर त्या दरम्यान मला 1 ते सव्वा तास लागतो एका बाजूने. तर प्रॅक्टिस जी होते ना मिमिक्रीची, ती त्या दरम्यान केलेली आहे मी हेल्मेटमध्ये. म्हणजे माझा आवाज चुकला, माझा आवाज जर चुकला तर तो मलाच समजणार आहे. आणि अगोदर फक्त हे निळू फुले, दादा कोंडके असे मराठी स्टार आपले मोठी माणसं, त्यांचे एक दोन असे एकदम किंचित आवाज यायचे. पण आता सराव, प्रॅक्टिस, असे मित्रमंडळी सोबत असल्यावर थोडासा हे प्रेरणा पण मिळाली आणि ते सांगायला लागले का तुझं इथे चुकतंय किंवा इथे अजून असं पाहिजे, आणि त्याच्यात इम्प्रुव्हमेंट झाली मॅडम. बस.